त्यांनी कल्पनाही केली नाही अशा पद्धतीची धडकी भरवणारा धडा जर त्यांना शिकवला असता तर कदाचित आज पहलगाममध्ये निष्पाप हे 25-30 जीव गेले नसते. राष्ट्रहिताच्या समोर पक्षीय हितसंबंध ही अत्यंत किरकोळ गोष्ट आहे. राष्ट्रहित हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पहलगामवर झालेला हल्ला हा फक्त पहलगामवर नाही तर तो आमच्या राष्ट्राच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे आणि त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही सगळे भारतीय म्हणून भारत सरकारच्या सोबत अत्यंत ठामपणे उभे आहोत. भारत सरकार जी भूमिका घेईल त्या भूमिकेच्या सोबत आम्ही आहोत. मात्र दुर्दैवाने आज पंतप्रधान मोदीजींचं बिहारमधलं भाषण मात्र निव्वळ वल्गना करणारं भाषण वाटलं, कारण आज ते ज्या ज्या पद्धतीने बोलले त्यातली कुठलीही गोष्ट जर याच्या आधीच झाली असती तर कदाचित उरी, पठाणकोट, पुलवामा यातल्या कुठल्याही हल्ल्यानंतर जर ही कृती केली असती आणि त्यांनी कल्पनाही केली नाही अशा पद्धतीची धडकी भरवणारा धडा जर त्यांना शिकवला असता तर कदाचित आज पहलगाममध्ये निष्पाप हे 25-30 जीव गेले नसते. त्यामुळे आपल्या वल्गना थांबवा आणि काय ती ठोस कृती आधी आखा. पाकव्याप्त काश्मीर भारताला जोडून घेणे हे आता भारत सरकारचे ध्येय असले पाहिजे आणि त्यासाठी सगळ्या प्रकारचे मतभेद विसरून भारत म्हणून एकजूटपणे आम्ही सगळे भारत सरकारच्या सोबत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.